बसचे चाक डोक्यावरून गेल्याने दोन युवकांचा दुर्दैवी अंत. अपघाती निधनाने परिसरात पसरली शोककळा. भिलवडी येथे काल दुपारी झालेल्या तिहेरी अपघातात बसचे चाक डोक्यावरून गेल्याने दोन युवकांचा मृत्यू झाला. सुखदेव तानाजी गेजगे वय 20 व प्रयास केशव सकटे वय 15, दोघेही राहणार साठेनगर माळवाडी, तालुका पलूस अशी मृतांची नावे आहेत.
याबाबत अधिक माहिती अशी की येथील माळवाडी रस्त्यावरील सेकंडरी स्कूलसमोर सांगलीकडे खाजगी प्रवासी वाहतूक करणारी मोटार अचानक रस्त्यावर थांबली. यावेळी पाठीमागून येणाऱ्या दुचाकीने मोटरीस धडक दिली. त्यामुळे दुचाकीवरील सुखदेव व प्रयास दोघेही रस्त्यावर पडले. त्याचवेळी बाजूने ज्योतिबा तासगाव ही बस जात होती. अचानक दोघे दुचाकीस्वार बसखाली आल्याने बसची पाठीमागील चाके दोघांच्या अंगावरून गेली. त्यामध्ये दोघेही दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले. ग्रामस्थांनी तात्काळ दोघांना भिलवडीच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात, त्यानंतर सांगलीच्या वसंतदादा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं. परंतु उपचारापूर्वीच प्रयासचा तर उपचारादरम्यान सुखदेवचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी जाहीर केलं. प्राची केशव सकटे यांनी भिलवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी बस चालक अनिल मारुती माळी, वय वर्ष 54, राहणार पानमळ्याची वाडी, तालुका तासगाव व प्रवासी मोटरचालक अमित कोकडे, राहणार सांगली यांना ताब्यात घेतलं आहे. प्रयास एकुलता एक होता, तर सुखदेव शेजारीच राहत होता. त्यांच्या अपघाती निधनाने परिसरात शोककळा पसरली आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमानी, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.